नमस्कार, आपण पाहत आहात युवक आधार न्यूज ट्वेंटी फोर. सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहाची सांगवी पाटण येथे भव्य सुरुवात. आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज साडेसातशेवा जन्मोत्सव तसेच ब्रह्मलीन संत श्री महंत शंकरपुरी मंगळपुरी महाराज पुण्यतिथी सुवर्ण महोत्सव सोहळ्याची सुरुवात गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वैराग्यमूर्ती श्री सुदर्शन महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भागवताचार्य काशीनाथ महाराज शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली झाली आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सांगवी पाटण, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी ना भूतो ना भविष्य सुवर्ण महोत्सव सप्ताहाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. व या ठिकाणी आपल्यासोबत अं, बोलण्यासाठी अं, सप्त्याचे महंत अं, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अं, अं, महाराज, अं, सप्ताह चालू केलेलं आहे, तर तुमचं प्रथम नाव सांगा.
माझं नाव काशीनाथ महाराज शास्त्री आहे. माझं शिक्षण श्री क्षेत्र भगवानगडावर गुरुवर्य महाराष्ट्रामध्ये नामांकित असणारे ज्ञानेश्वरी म्हणजे काय आणि ज्ञानेश्वरी कशी जगली पाहिजे असं मूर्तिमंत ज्ञानेश्वरी जगणारे गुरुवर्य न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजी यांच्याकडे श्री क्षेत्र भगवान बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्री क्षेत्र भगवानगडावर माझं अध्ययन झालेलं आहे. वीस वर्ष त्या ठिकाणी मी अध्ययन करून आज गुरुवर्य श्रद्धेय वैराग्यमूर्ती सुदर्शन महाराज यांच्यानंतर माझी या ठिकाणी महंत म्हणून स्थापना करण्यात आली येणार आहे. या महंत स्थापनेचा कार्यक्रम या नाम सप्ताहामध्ये अर्थात आठ तारखेला हा होणार आहे.
हा सप्ताह किती तारखेला सुरू झाला आणि ते सुरू झाल्यानंतर कशा कशा पद्धतीने अं, एक दिवसाला कार्यक्रम चालू अं, राहिले आणि शेवट कशी चा- असणार आहे?
कार्यक्रम बर, हा जो नाम सप्ताह आहे हा गेले पंचावन्न वर्ष झाले आपल्या सांगवी गावामध्ये अर्थात सांगवी पाटण, तालुका आष्टी, जिल्हा बीड या गावी गुरुवर्य वैराग्यमूर्ती संत श्री वैकुंठवासी शंकरपुरी मंगळपुरी महाराज यांच्या पुण्यतिथीचा एक औचित्य या ठिकाणी साधून गुरुवर्य सुदर्शन बाबांनी हा नाम सप्ताह गेली पंचावन्न वर्ष झाले तेव्हापासून आरंभ केलेला आहे. या नाम सप्ताहाचे पंचावन्न वर्ष आहे. पण झालं असं, सगळ्यांना ज्ञात आहे महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये एक चार पाच वर्षापूर्वी कोरोना हा महामारीचा एक रोग आला होता आणि त्या रोगामुळे या ठिकाणी हा नाम सप्ताह त्या रोगात अर्थात या नाम सप्ताहाचा पुण्यतिथी महोत्सव सुवर्ण महोत्सव ज्याला बोललं जातं हा कोरोनाच्या काळात येत होता म्हणून तो तेव्हा तो झाला नाही, म्हणून तो आज या ठिकाणी या वर्षी सर्व अर्थात परिसर आणि पंचकृषी यांच्या सहकार्याने, सांगवी ग्रामस्थ यांच्या विशेष सहकार्याने हा नाम सप्ताह यावर्षी गुरुवर्य सुदर्शन बाबा यांच्या अध्यक्षतेखाली मी या ठिकाणी एक त्यांचा सेवक या नात्याने हा नाम सप्ताह या ठिकाणी मोठ्या भव्य दिवस स्वरूपात, तुम्ही बोलले तसाच न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाचा हा नाम सप्ताह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा नाम सप्ताह दसऱ्याच्या दिवशी अर्थात की इथे मी स्वतः पाहिलंय आणि अनेक लोकांनीही पाहिलंय की इथे आठा समाध्या आहेत. आतापर्यंत जे लोक झालेत ही संन्यासाची गादी आहे. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर संन्यासाच्या परंपरा आहेत. गिरी पुरी भारती, त्यातली ही पुरीची गादी आहे, ही संन्यासाची गादी आहे. इथून अगोदरचे जे महंत आहेत ते भगव्या कपड्यावाले होते, हातामध्ये चिमटा असायचा. तेव्हा ते अगोदरचे महंत अठरा झालेले आहेत. त्यातले शेवटचे शंकरपुरी महाराज होऊन गेलेत. त्यांच्यानंतर गुरु गुरुवर्य वैराग्यमूर्ती संत श्री वामनभाऊ महाराज यांचे पठ्ठ शिष्य आणि भाऊंनी स्वतः गुरुवर्य सुदर्शन बाबांना या ठिकाणी आणलं. ते या गादीचे ते या गादीचे विसावे महंत आहेत. त्याच्या अगोदर एकोणावीस गाद्या झाल्या, एकोणावीस त्या ठिकाणी समाध्या आहेत, विसावे बाबा आहेत. आणि माझं भाग्य बघा, विसाव्या शतकानंतर एकविसावं शतक चालू आहे आणि एकविसाव्या शतकामध्ये मी एकविसावा महंत म्हणून या गादीवर विराजमान होणार आहे.
अं, धन्यवाद महाराज. तुम्ही म्हणजे इतका भूतो ना भविष्य अं, सुवर्ण महोत्सव अं, या ठिकाणी साजरा होत आहे आणि जसं आपण पाहिलं पाहिलं तर अं, भारत देश हा संत मंत आणि अं, वैराग्य याची भूमी मानला जातो आणि सर्वांना मी तर असं अं, सांगेल की अं, या इतक्या मोठ्या सुवर्ण महोत्सवासाठी अं, आष्टी तालुका नव्हे तर पूर्ण पंचक्रोशी तर जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी यावे आणि ह्या अं, सुवर्ण उत्सवाचा अं, आनंद घ्यावा.
आनंद.
या मारुती सत्रे, अं, सांगवी पाटण, दैनिक आधार न्यूज, आष्टी बीड.